मी आपल्याला सांगेल की या निवडणुकीमध्ये कोणत्या आघाडीच्या तिकीट वाटप होईल, काही आपल्याला मिळतील, काही मित्रांना मिळतील, पण आपण सगळ्यांनी मनापासून काम करायचं, घरोघर जायचं, लोकांना आघाडीचा संदेश सांगायचा तसा काँग्रेसचा सांगायचा, कारण त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहे हे लक्षात ठेवा. त्यावेळेस आपल्याला पुन्हा लढाई करायची आहे. या वर्षी मे महिन्यापर्यंत, विधानसभा संपल्यानंतर मे महिन्यापर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, नगरपालिकेच्या निवडणुका होतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका होतील, पंचायत समितीच्या निवडणुका होतील, ग्रामपंचायतच्या निवडणुका होतील. या निवडणुकांमध्ये काँग्रेस म्हणून आपल्याला जर आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकलो तर पुढच्या जे 29 सालच्या निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेस जास्त चांगल्या पद्धतीने आणखी पुढे जाऊ शकतं हे लक्षात ठेवा. आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका पुढच्या निवडणुका आहेत आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन मी करतो. मला खात्री आहे, 100% खात्री आहे, मुख्यमंत्री होणार, महाविकास आघाडीचा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
स्वतः रमेश चेन्नीथला यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ, मोठा भाऊ वगैरे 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 हे कोणी नाही. तीन प्रमुख पक्ष आहेत, आम्ही एकत्र निवडणुका लढू. आणि कोणाला अशी खुमखुमी असेल, लहान भाऊ, मोठा भाऊ, मधला भाऊ, धाकटा भाऊ, तर मग महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे हे भविष्यात कळेल. पण मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्या भूमिका स्पष्ट आहे या संदर्भात. काँग्रेस पक्षाला लोकसभेत 3-1 जागा जास्त मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. कोल्हापूरची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली, रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली, अमरावती हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला. या तीन जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही. पण मी परत सांगतो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारच्या भूमिका कधी घेणार नाही.